जय जय रघुवीर समर्थ. सध्या जो मनाचा श्लोक नावाचा चित्रपट सुरू आहे त्या संदर्भामध्ये हा व्हिडिओ मी करत आहे. खरं तर साधकांनी वादविवादात पडू नये असं म्हणतात, पण कधी कधी परिस्थितीच अशी निर्माण होते की त्याला त्याच्यामध्ये उडी घ्यावी लागते. हे जे काही मी मत मांडणार आहे या व्हिडिओच्या माध्यमातून, हे माझं व्यक्तिगत मत असणार आहे, हे सर्वांनी विचारात घ्यावं. मनाचे श्लोक या नावाचा वापर करून एक चित्रपट प्रदर्शित झाला. अर्थातच त्याला सर्व भगवत भक्तांनी, समर्थ भक्तांनी, ईश्वरनिष्ठांनी विरोध केला, कारण मनाचे श्लोक हे शीर्षक ज्या महान ग्रंथासाठी समर्थांनी वापरलं त्याची उंची, खोली, व्याप्ती प्रचंड आहे आणि केवळ सवंग अशा आपल्या प्रसिद्धीसाठी, मनोरंजनासाठी निर्माण झालेल्या चित्रपटाला ते शीर्षक म्हणून, टायटल म्हणून दिलं जाता कामा नये, हीच अनेक भगवत भक्तांची भावना होती, माझीही तशीच आहे. पर त्यामध्ये गंमत अशी झाली, हे प्रकरण न्यायप्रविष्ट आहे असं माहिती मिळालेली आहे आणि हे प्रकरण न्यायप्रविष्ट असताना त्या चित्रपटाच्या प्रदर्शनाला स्थगिती देऊन नंतर ते न्यायप्रविष्ट झालेलं नाहीये. त्या चित्रपटाच्या प्रसारणाला संमती देऊन ते न्यायप्रविष्ट झालेलं आहे आणि त्याची काही दिवसांनंतर की काही महिन्यानंतर माहिती नाही, जी कुठली पुढची तारीख पडेल त्याच्यानंतर ती कारवाई पुढे जाईल, तेव्हाही निर्णय लागेल न लागेल माहिती नाही, काय निर्णय लागेल माहिती नाही, की पुढची तारीख मिळेल हेही माहिती नाही आणि त्या माध्यमातून तोपर्यंत हा चित्रपट चालूच राहील. ज्या न्यायपालिकेबद्दल आमच्या मनामध्ये आदर आणि सन्मान आहे, विश्वास आहे, त्या न्यायपालिकेबद्दलचा आदर आणि सन्मान आमचा अनेक पटीनं तेव्हा वाढला असता जर न्यायपालिकेनं या चित्रपटाच्या प्रदर्शनाला स्थगिती देऊन नंतर पुढची तारीख दिली असती. तसं घडलेलं नाहीये. चित्रपटाचं प्रदर्शन झालेलं आहे, आता तो किती महिने चालेल, पुढची तारीख काय मिळेल आणि त्याचा निर्णय काय लागेल, कुठल्या बाजूने लागेल, हा तर नंतरचाच विषय आहे. त्यामुळं त्यांनी एक पुस्ती जोडली की चित्रपटाच्या सुरुवातीला आम्ही एक डिस्क्लेमर, अस्वीकरण लावू. ते मी तुम्हाला वाचून दाखवतो, जे मला उपलब्ध झालेलं आहे ते असं आहे.
मनाचे श्लोक, इथं मनाला इन्व्हर्टेड कॉमा टाकलेला आहे, सिंग्युलर इन्व्हर्टेड कॉमा म्हणजेच अवतरण चिन्ह. हे मनाचे श्लोक हे शीर्षक अथवा चित्रपटाद्वारे श्री समर्थ रामदास स्वामी रचित काव्याचा कुठल्याही प्रकारे अनादर करण्याचा निर्माते दिग्दर्शक यांचा हेतू नाही. शीर्षक मात्र आम्ही ठेवणार, पण त्या माध्यमातून आमचा अनादर करण्याचा उद्देश नाहीये. आणि पुढं तर असं एक कुस्ती जोडलेली आहे, किंबहुना पुन्हा इन्व्हर्टेड कॉमामध्ये मनाशी प्रामाणिक, मनाशी नाही मनाशी, त्या चित्रपटात जी कोणी मना आहे मनाशी प्रामाणिक राहून त्याची शिकवण, त्यांची शिकवण जगण्याचा प्रयत्न आहे. किती विपरीत पद्धतीनं याची मांडणी आहे बघा. याला प्रखर विरोध व्हायला हवा, सर्व भगवत भक्तांनी एकत्र येऊन याला विरोध करायला हवा. आमचं असं सांगणं आहे, ज्या मनाच्या श्लोकाची फलश्रुती चढे ज्ञान वैराग्य सामर्थ्य अंगी अशा आहे, अद्भुत ज्ञानाची प्राप्ती होईल, वैराग्याची प्राप्ती होईल. आणि इथं तर विकारग्रस्त झालेला एक तरुण, कामवश झालेला एक तरुण, याच्या मनामध्ये जे जे काही चालतं आणि जिच्याबद्दल चालतं त्याचं महिमामंडन करण्याचं, उदात्तीकरण करण्याचा हा प्रयत्न, त्याच्यासाठी या परमपवित्र असणाऱ्या मनाच्या श्लोकाच्या काव्याचं शीर्षक म्हणजे मनाचे श्लोक वापरणं हे कितपत योग्य आहे. त्याचबरोबर त्या चित्रपटामध्ये मनाच्या श्लोकाची जी सर्व जगामध्ये प्रसिद्ध असणारी चाल आहे त्याच चालीवर आधारित संगीत देण्यात आलेलं आहे. याच्याही मागचा उद्देश श्रोत्यांनी समजून घ्यायला हवा. अरे आम्ही जेव्हा मनाच्या श्लोकाच्या, हे तर 205 श्लोक आहेत, एका श्लोकाच्या एका चरणाच्या एका शब्दाचा अर्थ सांगायला आम्हाला जेवढा वेळ लागतो तेवढ्या आत तुमचा पूर्ण चित्रपट आटोपतोय. या मनाच्या श्लोकाची व्याप्ती, त्याची खोली, त्याची उंची इतकी अद्भुत आहे आणि तुमच्या त्या 2-2.5 तासात संपणाऱ्या आणि 3 तासात संपणाऱ्या त्या लहानशा खुज्या प्रवृत्तीच्या चित्रपटासाठी त्याचा वापर करणं, की ज्या चित्रपटामध्ये महान अशी हिंदू संस्कृती विकृत करून दाखवण्याचा प्रयत्न आहे, त्याच्यासाठी याचा वापर करणं हे कितपत योग्य आहे. म्हणून आमचा याला कडाडून विरोध आहे. माझं अन्यही मठपती महंत मोठ्या मोठ्या संस्थांचे चालक, आध्यात्मिक संस्थांचे, धार्मिक संस्थांचे चालक, फक्त रामदासी संप्रदायातीलच नव्हे, रामदासी संप्रदायातील जे काही उप संप्रदाय आहेत त्यांच्याही लोकांना, त्याचप्रमाणे अन्यही संप्रदायातल्या लोकांना, ज्यांना ज्यांना समर्थांबद्दल आस्था आहे, प्रेम आहे, या सर्वांना सांगावं असं वाटतं. कीर्तनकार, प्रवचनकार, कथाकार, निरूपणकार या सर्वांना असं सांगावं असं वाटतं की मुखरित व्हा, हे वैचारिक लोण सर्वत्र पसरवा. आपल्याला काही शासन सुव्यवस्था घडवायची नाहीये, पण समर्थांनी जे सांगितलं की सामर्थ्य आहे चळवळीचे, जो जो करील तयाचे, परंतु तेथे भगवंताचे अधिष्ठान पाहिजे. तर भगवंताचं अधिष्ठान डोळ्यासमोर ठेवून या सर्व लोकांनी आपल्या आपल्या प्रभावातील क्षेत्रामधल्या लोकांना जागृत करून इथून पुढं या महान संतांच्या वाङ्मयाचा आणि संतांच्या शिकवणीचा दुरुपयोग कोणी करू नये यासाठी जागरूक करायला हवं. माझं तर या चित्रपटाच्या संपूर्ण टीमला, लेखक, दिग्दर्शक, नट, नटी, संगीत, पटकथा, पार्श्वगायन, जे जे कोणी लोक असतात, मोठी टीम असते, या सर्वांना हेच सांगणं आहे, अरे तुम्ही पण मराठी आहात, तुम्ही पण लहानपणी कुठंतरी मनाचे श्लोक ऐकले असतील, कुठंतरी शिकलेले असाल, त्याची उंची खोली तुम्हालाही कळली असेल, याचा थोडा विचार करा. आणि कोर्ट काय निर्णय देईल आणि काय देईल हा वेगळा विषय आहे. तुम्ही तरी नैतिकतेच्या आधारावर आज या चित्रपटाचं नाव बदला. चित्रपटाच्या प्रदर्शनाबद्दल आम्हाला काही म्हणायचं नाही आहे, या नावासहित त्याचं प्रदर्शनही आम्हाला अमान्य आहे. ते नाव बदलावं आणि ते नाव बदलून सज्जनगड गाठावा आणि संपूर्ण टीमनं समर्थांची क्षमा मागावी आणि अशी दुर्बुद्धी पुन्हा आम्हाला न होवो. कारण आज मनाच्या श्लोकाबद्दल असं वाटतंय, उद्या दासबोध आहे, ज्ञानेश्वरी आहे, संतांच्या गाथा आहेत, हरिपाठ आहे, अशा अनेक ग्रंथांबद्दल आणि संत वाङ्मयाबद्दल आपल्याला काहीतरी असा आचरटपणा करण्याची बुद्धी होईल. तेव्हा अशी न व्हावी याच्यासाठी सर्वांनी जाऊन समर्थांची क्षमायाचना करावी. समर्थ हे मातृस्वरूप आहेत, त्यांना रामदास माऊली असं आपण म्हणतो. आईच्या मायेनं ते तुम्हाला जवळ करतील आणि क्षमा करतील आणि सद्बुद्धी देतील की पुन्हा अशी चूक तुमच्याकडून होणार नाही. तेव्हा एवढंच मी बोलतो आणि माझ्या वाणीला विराम देतो. जय जय रघुवीर समर्थ.